नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणूक काही दिवसात जाहीर होणार असल्याच्या पार्श्वभूमीवरती Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चर्चेतील संभाव्य उमेदवार कोण आहेत याचा आपण आढावा घेतोय. जिल्हा परिषदेच्या विडणी गटाचे याबाबत आपण आढावा घेणार आहोत. जिल्हा परिषदेच्या विडणी गटामध्ये यावेळेस अनुसूचित जाती महिला असे आरक्षण या ठिकाणी निश्चित झालेले आहे. जिल्हा परिषद विडणीचा जर विचार केला तर यापूर्वी श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर यांनी या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केलेलं आहे. त्याचबरोबर कांचनमाला संभाजीराव निंबाळकर यांनी बी या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. त्याचबरोबर महादेव पोकळे यांनी या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केलेलं आहे. त्याचबरोबर हाजी मलंग बनेनवार यांनी या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केलेलं आहे. जिल्हा परिषद विडणी गटामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती विडणी आणि दुसरा पंचायत समिती गण सांगवी या दोन पंचायत समिती गणाचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आता पाहूया विडणी जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेतील संभाव्य उमेदवार कोण आहेत. या ठिकाणी महिला, अनुसूचित जाती महिला असे आरक्षण निश्चित केलेलं आहे. विडणी जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर अविनाश मोरे यांचे नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. त्याचबरोबर हाजी मलंग बनेनवार, त्याचबरोबर सारिका कैलास जगताप, महावीर भालेराव, त्याचबरोबर सचिन भालेराव, सनी मोरे, त्याचबरोबर सुचिता सचिन जगताप. आता यापैकी काय पुरुषांच्या ज्यांची नावे आहेत त्यांच्या घरातील त्यांच्या पत्नी किंवा घरातील उमेदवार त्यांच्या असू शकतो. एकंदरीतच काही दिवसातच याबाबतची आचारसंहिताही लागू होणार असल्याची शक्यता पुढे येत आहे. लवकरच आचारसंहिता लागू होणार असतानाच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची मोर्चे बांधणी जोरदार होऊ लागलेली आहे. जिल्हा परिषदेसाठी संभाव्य जे उमेदवार आहेत ते आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचत आहेत आणि आपल्याच नावाची कशा प्रकारे शिफारस करतील हे या ठिकाणी पाहत आहेत. जिल्हा परिषदच्या विडणी गटाचा जर विचार केला तर जिल्हा परिषद विडणी गटातील सर्वाधिक ग्रामपंचायती या राजे गटाच्या ताब्यात आहेत, त्यांचे सरपंच आहेत. तर त्यानंतर भारतीय जनता पक्षाचीही या जिल्हा परिषद गटामध्ये ताकद आहे. त्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्षही या जिल्हा परिषद गटामध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद या जिल्हा परिषद गटामध्ये आहे. यामुळेच आता आगामी काळामध्ये जिल्हा परिषद विडणी गटामधून कोण कोण उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरत आहेत हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जिल्हा परिषद विडणी गटामधून कोण कोण उमेदवार रिंगणात उतरू शकतात याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आमचा Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.